शहाणे हे एक माझ्याकडं एक आमचे भाऊ आहेत, त्यांच्या थ्रू आले की अशा करता असा विषय आहे आणि शाळाच असत नाही, आता आपण काय करायचं. तर ह्यांना त्याच दिवशी मी एक शब्द दिला होता की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या लेकराचं शंभर टक्के दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन होईल, ह्याची काळजी म्हणलं आता महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेना घेईल. तर आता तिथले तुमचे जे बी ओ आहेत, बी ओ साहेब तुम्ही सुद्धा काय केलं माहिती आहे का, त्यावेळेस खूप जण आले तुमच्याकडं आणि आज करू उद्या करू, आणि तिथल्या शिक्षण संस्था चालकाला तुम्ही बोर्ड लावायला लावला, तिथं बोर्ड नव्हता, काही नव्हता, दोन दिवसाखाली त्यांना बोर्ड लावला तिथं. आता ही काय आम्हाला चिवत्या बनवले का तुम्ही सगळेजण मिळून? जय महाराष्ट्र, मी अर्जुन टाक, मनसे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष परभणी. आपण काही दिवसापासून पाहत आहात सोशल मीडियावर की काही पालक हे एक आर टीचा विषय घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेकडे आले होते. तर त्यातले सर्वात आधी आलेले पालक अजय शहाणे परभणी शहरात एका शाळेसाठी यांनी आर टी मधून ॲडमिशन मिळावं यासाठी आपलं ॲप्लिकेशन दिलं होतं. तर ह्या प्रवेश प्रक्रियेमध्ये एक शाळा मिळायची जी मर्या हे असते, एक काळ असते, त्या काळामध्ये काय झालं की ह्यांचा एका शाळेमध्ये नंबर लागला आणि हे शाळेत गेले असता तिथं शाळाच अस्तित्वात नव्हती असं शहाण्यांच्या निदर्शनास आलं. आणि शहाणे हे एक माझ्याकडं एक आमचे भाऊ आहेत, त्यांच्या थ्रू आले की अशा करता असा विषय आहे आणि शाळाच अस्तित्वात नाही, आता आपण काय करायचं. तर ह्यांना त्याच दिवशी मी एक शब्द दिला होता की तुम्ही काळजी करू नका, तुमच्या लेकराचं शंभर टक्के दुसऱ्या शाळेमध्ये ॲडमिशन होईल, ह्याची काळजी म्हणलं आता महाराष्ट्र निर्माण विद्यार्थी सेना घेईल. तर ती शाळाच अस्तित्वात नव्हती. आम्ही मग हा विषय घेतला, शिक्षणाधिकाऱ्याकडे गेलो, शिक्षणाधिकाऱ्यांना हा विषय पाठपुरावा करून, वारंवार पाठपुरावा करून हा विषय त्यांना पटलावर घ्यायला लावला. त्यांनी शिक्षणाधिकारी श्री पोलास यांनी शिक्षण संचालनालय पुणे यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांनी पाठपुरावा करायलेत की नाही करायलेत असं आम्ही सुद्धा दुरून पाहत होतो. आणि ह्या आठ एक दिवसामध्ये हा विषय निर्णय लागला आणि आज ह्या पालकांना जी शाळा अस्तित्वात नव्हती ती शाळा रद्द करून ज्या शाळेमध्ये दुसऱ्या शाळेमध्ये रेग्युलर ॲडमिशन आहेत अशा शाळेमध्ये या पालकांच्या पाल्यांचं ॲडमिशन झालं. तर अजय शहाणे बोलतील काय?
मी मी सर्वप्रथम महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेनेचे आभार मानतो की परभणी जिल्ह्यामध्ये एवढा मोठा क- एक अध्यक्ष, विद्यार्थी संघटनेचा अध्यक्ष मिळाला आणि या अध्यक्षांनी आम्हाला माझी अडचण मी त्यांच्याकडे घेऊन गेलो आणि मला तर वाटत होतं की मला कुठंच न्याय मिळणार नाही, कारण तिथले अधिकारी जे शेख सर किंवा पोलास सर, त्यांच्या आमले सर यांचा त्या त्या संदर्भात कोणताही या कार्यप्रणालीला म्हणजे स्वीकारत नव्हते, लवकर स्वीकारत नव्हते. काय करावं काय करावं हे कळत नव्हतं. नंतर मी माझ्या जवळच्या मित्राला माझा विषय सांगितला, त्या त्या मार्गे सर पोल सरने आम्हाला अर्जुन सरची ओळख करून दिली आणि हा विषय मांडला आम्ही. आणि अर्जुन सरने हा विषय सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत आज मला त्याचे आज ॲडमिशन झालं आणि मला शाळाही बदलून मिळाली, त्याबद्दल मी सरचे आभार व्यक्त करतो.
ते कागद कुठे?
आणि मी त्याचे नियुक्तीपत्रही सरला सरनं मला दाखवतोच.
ते व्हिडिओ येते.
हे हां हे हो वाचतो. हे मला शाळा बदलून मिळालं आणि मी त्याबद्दल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे खूप खूप आभारी आहे. आणि त्याचबरोबर अर्जुन सरांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की भविष्यात त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांचे ज्या अडचणी सॉल्व्ह करून त्यांच्या भविष्याला एक उज्ज्वल दिशा देण्याचं काम करत आहेत. त्यांना मी असे शुभेच्छा देतो की पुढे त्यांनी असेच कार्य करत राहावं, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे.
आता ह्या विषयामध्ये काय आहे की ही जी शाळा आहे असाच एक अलॉटमेंट लेटर ह्यांना अनम इंग्रजी माध्यमाची अनम इंग्लिश स्कूल नावाची शाळा आहे, हां, असं पहिले भेटलं होतं.
आनम इंग्लिश स्कूल.
आणि ह्या आर टी प्रणालीविषयी मी जे इतक्या वर्षापासून हा विषय हाती घेतो, तर एवढ्या वर्षामध्ये ही पहिल्यांदा आर टीच्या कार्यकाळामध्ये झालेली गोष्ट आहे की एखादी शाळा अलॉट झालेली असताना ती रद्द करून दुसरी शाळा एखाद्या विद्यार्थ्याला मिळाली असेल. जय महाराष्ट्र.